तासाभराच्या जोरदार पावसाने लेंडी नदी झाली जलमय. गांधीनगर, ST colony, market yard, Indrayani नगरमध्ये येण्या जाण्याचा मार्ग काही तास बंद. गेल्या काही दिवसांपासून पावसाने पाठ फिरवली होती. गेल्या 2 दिवसापासून वातावरणात बदल झाल्याने गरमीची परिस्थिती निर्माण झाली होती. काल रात्री 8 वाजेपासून काही तास पावसाने अचानक जोरदार हजेरी लावल्याने आज पुन्हा वातावरण बदल होऊन गरमीत वाढ झाली होती. नागरिकांनी अंदाज घेतला असता पावसाने पुन्हा सायंकाळी 4 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत 4 तास जोरदार मुसळधार पाऊस झाल्याने त्यात भर पडली आणि लेंडी नदीला पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. लेंडी नदीला वरच्या बाजूचे लवणाच्या तुडुंब भरलेल्या पाण्याने ही पुराची स्थिती झाली असावी. हे सर्व तासाभराच्या जोरदार पावसाने लेंडी नदी जलमय झाल्याचे काही स्थानिक नागरिकांनी अंदाज वर्तवला आहे. परंतु गांधीनगर, ST colony, market yard, Indrayani नगरमध्ये येण्या जाण्याचा मार्ग काही तास नदीच्या पाण्याच्या लहरीमुळे बंद झाले होते. काही वर्षांनी या लेंडी नदीला पूर आल्याने लहान मोठ्यांनी बघण्यासाठी गर्दी केली होती. Maharashtra 24 news, Nandgaon.